नमस्कार, स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. मकर संक्रांत विशेष आज आपण तिळगुळ लाडू करणार आहे. त्यासाठी मी इथे 3 पाव तीळ घेतलेले आहे. छान तीळ हे आपल्याला मंद आचेवर छान तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी हे भाजून घेत आहे, बघू शकता लगेच तीळ भाजल्या जातात. हे तीळ आता थंड व्हायसाठी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सेम पॅनमध्ये 1 चमच तूप घालायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये 3 पावच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. छान गुळाला आपल्याला वितळू द्यायचं आहे. अगदी मंद आचेवर ह्या गुळाला आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. छान आपला गूळ वितळला आहे. आता याला पाक करावा लागेल, तर यासाठी अजून मंद आचेवर त्याला छान शिजू द्यावं लागेल. आता आपला पाक झाला की चेक करायसाठी आपण एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं पाक टाकून पाहायचा. जर पाकाची गुळ एक छान गोळी बनत असेल तर आपला पाक झालेला आहे समजायचं. त्यानंतर छान तीळ टाकून घ्यायचं. भाजलेले जे तीळ होते तेच मी मेजरमेंट कपाने टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण गरमच आहे, तर लगेच हाताला थोडंसं पाणी लावून याचे लाडू वळून घ्यायचे आहे. हाताला थोडासा चटका लागला तर पाणी घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. अशा पद्धतीने मी काही लाडू वळून घेतले होते. नंतर माझं मिश्रण काय झालं, थंड झालं. तर मग या थंड झालेल्या मिश्रणाला काय करायचं, तर एका कटोऱ्यामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी गरम घ्यायचं, गरम पाणी घ्यायचं आणि ती कढई ठेवून द्यायची. 10-15 मिनिटांनी जे सर्व चिकटलेलं सारण आहे, जे तिळाचं मिश्रण आहे, ते अलगद चमच्याने निघून येतं आणि थंड असल्यामुळे थोडंसं हाताला छान आपले लाडू पण वळले जातात. ही ट्रिक आहे, नक्की तुम्ही ट्राय करा आणि अगदी गोलगोलीत गोलगोल आणि गरगरीत आपले लाडू तयार होतात आणि हाताला कमी चटके पण बसतात. त्यामुळे अशी पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू जे आहे वळून घेतलेले आहे मी. बघा, कढईला थोडं पण सारण चिटकलं नाही आहे, अगदी सॉफ्ट असे लाडू आपले तयार होतात.
आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की ट्राय करून बघा. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल, हो माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक करा आणि कमेंटवर सांगा लाडू कसे झाले होते. पाक जर आपला चांगला परफेक्ट बनला तर अगदी लाडू सॉफ्ट होतात आणि शेवटपर्यंत सॉफ्ट राहतात. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही वापरा आणि.